बुलढाणा जिल्ह्यातील खामगाव तालुक्यात आवार गावात होळीच्या दिवशी डीजे वाजवण्याच्या कारणावरून दोन धर्मीयांमध्ये वाद होऊन तुफान दगडफेक झाल्याची धक्कादायक घटना घडली आहे. या घटनेनंतर स्वतः जिल्हा पोलीस अधीक्षक आपल्या ताफ्यासह घटनास्थळी दाखल झाले आहेत. या घटनेत तीन जण गंभीर जखमी झाले आहेत. या घटनेनंतर पोलिसांनी दोन्ही गटाकडून तब्बल वीस जणांना ताब्यात घेतलं असून गावात तणावपूर्ण शांतता असल्याचं पाहायला मिळत आहे. पोलिसांनी संपूर्ण परिस्थितीवर नियंत्रण मिळवले असून गावात ठिकठिकाणी पोलिसांचा खडा पहारा लावण्यात आला आहे.
रोल सर बोला.
रोज बोला.
इथे ग्राम आवारमध्ये खामगाव ग्रामीण पोलीस स्टेशन अंडर इथे वाद्य वाजवण्याच्या कारणानं दोन गटांमध्ये तर काही काळ तणाव निर्माण झाला होता. आम्ही ताबडतोब अ, इथे आमचे ॲडिशनल एस पी पोहोचले स्पॉटवरती, आमचे चार पाच पोलीस स्टाफ पोहोचला, R C P S R P F सगळे पोहोचले आणि सिच्युएशन ताबडतोब एक दहा ते पंधरा मिनिटात कंट्रोलमध्ये आणली. आता सध्या शांतता आहे आणि सिच्युएशन अंडर कंट्रोल आहे.
अ, सर
सर, किती लोकांना ताब्यात घेतलं?
वीस लोकांना आम्ही ताब्यात घेतलं आहे या प्रकरणी आणि पुढील कायदेशीर कारवाई चालू आहे.
काही लोक जखमी पण आहेत.
किती किती लोक जखमी?
दोन जखमी आहेत असं समजतं आम्हाला.
काय इशारा काय द्याल सर लोकांना? सूचना काय द्याल, आवाहन काय कराल?
शांततेचं आवाहन करू आम्ही, शांतता ठेवा आणि एकमेकांचा सन्मान ठेवा.